नमस्कार, आपण बघत आहात KhabarBat News. आपण आहोत सध्या चिखली शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती, राजकारणी आणि समाजसेवक आमचे बंधू डॉक्टर शिंगणे साहेब यांचे. हा आहे प्रभाग क्रमांक 2 आणि येथे डॉक्टर साहेब आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आणि यांच्या विरुद्ध भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. तर आपण जाणून घेऊ की या प्रभास 15 वर्ष ना,
4 वर्ष पदावर होतो, 10 वर्ष आणि 4 वर्ष प्रशासकीय
10 वर्ष नगरसेवक, तसेच विविध समित्यावर नगरपालिकेच्या आणि 4 वर्ष प्रशासकीय काळ, असा जवळपास 14 वर्षांचा त्यांचा या प्रभागातील प्रवास आहे.
बांधकाम सभापती.
त्या संदर्भात आपण थोडक्यात जाणून घेऊ की त्यांनी काय विकास केला या प्रभागात.
या 2 टर्ममध्ये म्हणजे अधिकृतपणे मी 10 वर्ष नगरसेवक होतो आणि त्या 10 वर्षाच्या नगरसेवकामध्ये मला 3 वर्ष बांधकाम समितीपदी किंवा त्या पदावर हा बांधकाम सभापती मला काम करण्याचा प्रयत्न म्हणजे मला संधी मिळाली आणि त्या संधीचा सोनं करण्याचा किंवा त्या संधीचा मी पुरेपूर उपयोग घेण्याचा प्रयत्न केला आणि केला असं म्हटलं तरी वावगं होणार नाही.
वर्णी लागली संधी मिळाली.
आज जर तुम्ही माझ्या प्रभागात जर गेलात तर रोड असू द्या, नाले असू द्या, या पुरेपूर झालेल्या आहेत. फक्त आता जो नवीन एरिया माझ्या प्रभागाला जोडला गेलेला आहे, नवीन जे डेव्हलपमेंट एरिया आहे, तो जर डेव्हलपमेंट एरिया सोडला तर माझ्या प्रभागामध्ये सध्या तुम्हाला कुठे नाले बाकी दिसणार नाही, रोड बाकी दिसणार नाही. म्हणजे थोडक्यात रोड आणि नाल्याचे कामं हे पूर्णपणे झालेली आहे. विद्युत व्यवस्था पूर्णपणे आहे. फक्त सध्या जर माझ्या पुढे समस्या असेल तर ती फक्त पाण्याची. तर आजही पाणी हे 9व्या किंवा 10व्या दिवशी येतं आणि मृत जनावर असू द्या, लाईटचा व्यवस्था असू द्या, साफसफाई असू द्या, हे आजही ज्या पद्धतीने मी 10 वर्ष पहिले काम केलं, आता या 4 वर्षात सुद्धा आणि याच्यामध्ये आता हा 4 वर्षाचा काळ जरी प्रशासनाचा असला तर मी आपल्या माध्यमातून त्या प्रशासनाला सुद्धा धन्यवाद देतो की मी नगरसेवक पदी आता नसताना किंवा कोणी आज नगरसेवक नाही आहे या 4 वर्षाच्या कालखंडामध्ये आणि बॉडी डिझॉल्व आहे, पण या 4 वर्षाच्या कालखंडामध्ये प्रशासनाचे सीओ साहेब असू द्या, विविध आमचे जे विभाग आहेत, विद्युत असू द्या, 4 वर्षाचे जे मी काम केलं तर त्याची मला त्यांना धन्यवाद सुद्धा द्यावे लागते.
म्हणजे प्रशासनानेही तुम्हाला सहकार्य केलं,
प्रशासनाच्या हो, अगदी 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 प्रशासनानेच मला सहकार्य केलं म्हणून मी जे आता बोलतोय की साफसफाई असू द्या, विद्युत असू द्या, पाणी पुरवठा हवी.
म्हणजे आपण बघू शकता की हा जो प्रशासकीय कार्यकाळ होता यामध्ये आपण म्हणजे भरपूर नागरिकांनी प्रशासनाला नावही ठेवली, त्यांच्यावर म्हणजे रोषही केला, रोष व्यक्त केला की काम करत नाही किंवा यांचं काम व्यवस्थित नाहीये, काहीतरी भ्रष्टाचारच होत आहे.
दोषारोपण केलं,
परंतु डॉक्टर साहेब आहेत त्यांनी त्या प्रशासकीय यंत्रणेचंही तेवढंच कौतुक करत आहे की त्यांनी त्यांच्या या 4 वर्षाच्या प्रशासकीय कार्यकाळामध्ये नगर परिषदेचे सीओ असतील किंवा बांधकाम विभाग असो, आरोग्य विभाग असो, प्रत्येक विभाग, विद्युत विभाग असेल, यांनी सर्वांनी त्यांना सहकार्य केल्यामुळे ते या नागरिकांचे जे पालकत्व आहे यांच्याकडे या प्रभागाचं, त्या प्रभागाच्या प्रत्येक नागरिकापर्यंत त्यांच्या समस्या हे सोडवू शकले, हे महत्वाचं.
विविध असो, विद्युत विभाग असो, सोडू शकले, सोडू शकले.
डॉक्टर साहेब, आपल्या या प्रभागामध्ये आपण काय विजन घेऊन चालत आहात की आपल्याला नागरिकांनी परत संधी दिली तर आपण काय अशी एखादी गोष्ट आहे की जे नागरिकांसाठी करू इच्छिता?
सर्वात पहिले जर पाणी पुरवठ्यासाठी माझ्याकडून जेवढा प्रयत्न होईल तो मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण हो, अगदी सर्वात विषय, कारण अजूनही थोडीशी पाणी पुरवठा व्यवस्था जसं पहिले 12-14व्या दिवशी पाणी येत होतं, आता त्यांनी 8व्या 9व्या दिवशी आणलं, मान्य आहे.
म्हणजे महिलांशी निगडीत सर्वात महत्वाचा विषय.
परंतु 8व्या 9व्या दिवशी जर पाण्याची जरी येत असलं तरी ते सुद्धा कठीण आहे. तर सर्वात महिलांना जर कोणता प्रश्न भेडसावत असेल तर तो पाण्याचा आहे.
नाही, आता नुकतं या ठिकाणी काही पाईपलाईनची जी व्यवस्था या ठिकाणी होत आहे, कोटी रुपयाचा जो निधी आलेला आहे त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी उहापोह होतो.
हा हा हो हो तर हो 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 हा, त्याच्यामध्ये काही की ती योजना आलेली आहे, त्या योजनेचा काही म्हणजे शुभारंभ सुद्धा झालेला आहे, परंतु ते योजना अजून कार्यान्वित झालेली नाही.
नाही, काम सुरू आहे, कारण की त्याला काम व्हायला वेळ लागेल ना.
हा हा, काम व्हायला वेळ लागेल, अगदी बरोबर आहे. तर ते काम वेगानं कसं होईल त्याच्यासाठी मी पाठपुरावा करणार आहे.
बरं डॉक्टर साहेब, तुम्ही एक राजकारणी म्हणून तर नेहमी असतात चर्चेमध्ये किंवा एक नाव आहे, नावलौकिक आहे आपलं, परंतु आरोग्य सुविधा आणि मागील काळ जो कोरोनाचा होता आणि या काळामध्ये जनता फार भयभीत होती आणि लोकांना पैशापेक्षा आपला जीव महत्वाचा होता.
हो हो, वेगवेगळी होती जीव
त्या संदर्भात तुम्ही सामाजिक दायित्व कसं निभावलं?
नाही, त्यावेळेस तर मी सांगितले की ॲटो बंद होते, सुविधा असायच्या. तर ज्यावेळेस मी याच्यामध्ये असायचो दवाखान्यामध्ये, बरेच वेळेस फोन यायचा की काका आईला आणायचं, बाबाला आणायचं, तुम्ही म्हणायचं बाबा मी अवेलेबल आहे, तुम्ही येऊन जा. तर ते सांगायचे बाबा ॲटोच बंद आहे, आईला गाडीवर बसता येत नाही, मग काय करता येईल.
बरोबर. मग तुम्ही सुविधा घरापर्यंत पोहोचवल्या.
तर हा, तर मी स्वतः घरी जाऊन ते पेशंट बघायचो. आणि त्यावेळेस मात्र कोरोनाच्या काळामध्ये सगळी भीती होती, माणूस माणसाला घाबरायचा, कोणी घरात कोणी घ्यायचं नाही.
बरोबर. व्हेरी गुड.
हा, आणि मी पेशंट जाऊन आले की म्हणजे भीतीदायक असायचा.
कुटुंब आहे.
पण अशा वेळेस माझ्या कुटुंबाने मला खूप साथ दिली. म्हणजे मला एक वेगळी व्यवस्था त्यांनी करून दिली होती. मी रात्री 2ला विजिटला गेलो, 3ला विजिटला गेलो, तर मी घरी येईपर्यंत माझं पाणी गरम राहायचं, माझा टावेल, चड्डी, बनियान हॉटेलमध्ये राहायची.
म्हणजे सांगायचं तात्पर्य आपलं असं आहे की तुम्हाला घरून जो पाठिंबा मिळाला त्याच्यामुळेच तुम्ही
हो हो, मी हो, कारण त्या कोरोना काळात प्रत्येकाला आपापल्या जीवाची भीती होती.
बरोबर.
आधी माझी मिसेस किंवा घरचे जर माझे बंधू वगैरे यांनी मला जर बाहेर जाऊ दिलंच नसतं तर मी सेवा मी याला फक्त एक शेवटी आमचं एक शेवटचं असं बोलतोय, तुम्हाला दोघांनाही सांगतोय की आता जरी मला 2 टर्म कंटिन्यू मिळाल्या आणि आता हे 4 वर्ष होतात, मग जवळपास 14 वर्ष मला प्रभागात झाले, पण या सर्वासोबतच माझी प्रभागाची जी जनता आहे, प्रभागातले जे नागरिक आहेत, प्रभागाचे जे माझे मतदार आहेत, त्यांनी जर माझ्यावर विश्वास दर्शवला, मला जी काम करण्याची संधी दिली, त्याच्यामुळे मी पहिल्या वेळेस नगरसेवक झालो, त्यांचा मी काम केला, विश्वास वाढवला, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, परत मला संधी दिली, परत मी नगरसेवक झालो.
बरोबर. बरोबर.
आणि या 4 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी मला सहकार्य केलं. आणि आताही मला जर खरोखर धन्यवाद द्यायचे असेल तर ते माझे प्रभागातले नागरिक आहेत, माझे मतदार आहेत, माझे नागरिक आहेत. परत मी परत त्यांचा उल्लेख करेल, कारण त्यांनी मला संधी दिली म्हणूनच मी 3 वेळा बांधकाम सभापती पदी काम करू शकलो, 2 वेळा नगरसेवक झालो. आजही त्यांच्या मनामध्ये असेल आणि त्यांच्या सहकार्याने मी परत एकदा नगरसेवक होऊ शकतो आणि परत मी त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता जो विश्वास त्यांनी माझ्यावर दर्शवला त्या विश्वासाच्या भरोशावर जे काम मी या 10 वर्षात केलं किंवा या प्रशासकीय 4 वर्षात केलं आणि माझ्या मनामध्ये खूप वेगळं विजन आहे, परंतु आता कसं आहे की वेळ कमी आहे, तर माझा जो प्रभाग राहील तो चिखलीमध्ये आगळावेगळा कसा होईल आणि कोणतीही समस्या माझ्या प्रभागामध्ये राहणार नाही याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे.
ठीक आहे, काही बाकी हे होते आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार डॉक्टर प्रकाश शिंगणे साहेब. चला, धन्यवाद साहेब.
धन्यवाद सर, धन्यवाद. Thank you, thank you.